ते काय माहिती हे सगळं रचून केलेले प्रॉपर काही हे नाही केलं.
हा.
ते पण पडेल.
ते पडलं ते पडलंय की पडलंय की.
स्टोरिंग होते ना सगळं.
बरं, पंचनामातून काय दिसलं?
काय माहिती आहे याच्या पुढे I N D P
हा. हा.
हे राहिलं त्यांचं पॅकेज आहे.
हा. ए तेरा कब टूटा रे? तुम्हाला एक टूटा कभी इसके साथ टूटा है.
हा.
आपण वाढवली.
ही भिंत पडली ना त्यांच्यावर, हा, ते- त्याच्यावर पडली.
आपण घेतलं.
हां, I N D पीचं पॅकेज आहे, पॅकेज आहे त्यांनी केलेलं आहे.
नाही टूटा है.
मी एम एल वाटलं पण म्हणाले काय असेल ना होऊन जाईल.
ए चिनी, ए चिनी, ए विनय, तुम्ही जरा थांबा या. उमेदवार साहेबांकडे I N D P झाला आहे ना?
हां, एन डी पी मधला आला तो पुढचं झालं, फक्त एवढं राहिलं.
वो आप ही कर रहा है कि I N D P का कौन कर रहा है? आप ही कर रहे हैं क्या? हाँ, तो ये काय बोलो, उमेदवार साहेब, मनोज शिंदे बोलतोय. नमस्कार. ते मी, चारी साहेब आणि आमचे हा हा. तर आम्ही सर्व एका ठिकाणी अ, नाल्यावर बाजूला घर घर घराची भिंत तोडून बरंच नुकसान झाले, तिथे आलेलो आहे. आणि त्या I N D P मधला तो नाला आहे, तो एवढा एक पॅच फक्त बाकी आहे. मला वाटतं तिन्ही यादव काहीतरी कॉन्टॅक्ट करेल, त्याला त्वरित करा- करायला सांगा पटापट. मी पाठवतो तुम्हाला भेटायला. हं?
हो हो मी आता दिदीसोबत बोललो मी आताच आमच्या चारीसोबत बोललो मी.
हा. हा.
आता आम- आमच्या विभागाकडून एक दोन आपले दत्ता शिंदे इंजिनियर येत आहेत तिकडे बघायला.
ओके.
जर आपल्याला काय करायचं असेल तर आपण काम सुरू करून टाकू.
हा, एवढा पॅच महत्वाचा आहे, ते जरा करून घ्या आणि थोडं मोठं करून घ्या.
येस.
आणि डी- इथे डीप करावं लागेल ना जास्त. तुम्ही जरा लक्ष घाला ना,
हो हो, करून घ्या हा.
हम्म.
येस.
इथे डीप करावं लागेल, कारण का वाईट नाही आहे एवढं मोठं. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हो.
मंडळ आभारी आहे. तुम्ही आले का खेळायला सकाळी?